नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील लालपरी बस तर माहीतच असेल, पण आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील 11 वेगवेगळ्या प्रकारच्या बसेस. नंबर 1 अश्वमेध bus, नंबर 2 Shivneri bus, number 3 Shivshahi bus, number 4 आसनी शयन यान bus, नंबर 5 Shivai bus, number 6 Vithai bus, number 7 Parivartan bus, number 8 Hirkani bus, number 9 Yashwanti bus, number 10 Mahacargo bus म्हणजेच मालवाहतूक बस आणि नंबर 11वर येणारी बस म्हणजे आपल्या सर्वांची आवडती लालपरी बस. तर अशा प्रकारे या सर्व 11 बसेस महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडे आहे. तर तुम्ही या 11 बसपैकी कोणत्या बसमधून प्रवास केला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला या बसमधून कोणती बस आवडते व या बसमध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची कोणती बस नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.